नाही आता त्यांनी अमरावतीमध्ये किती लोकसभा मतदारसंघ इथं म्हणजे दोन आहे एक वर्धा आहे आणि एक अमरावती आहे नेमकी त्याची माहिती घेतली दुसरं काही बोलून बोलून सगळं विचारलं तर काय एकंदरीत आपण जर पाहिलं तर आम्ही त्यांना सांगितलं पेर का पेरणी का ते कापणीपर्यंत सगळी सगळे कामं एमआरजीएस मध्ये घेतल्या गेले पाहिजे यावर तुमच्या अजेंडामध्ये ते असावं एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू आहे तुम्ही शरद पवार इथे आमंत्रण केल्यामुळे तर याच्यावर काही चर्चा झाली का नाही याच्यावर काही चर्चा झाली बिलकुल एकदम कुठली राजकीय नव्हती एक भेट होती आणि मदतीची जाणीव म्हणूनच आम्ही बोलावलं होतं त्याच्या व्यतिरिक्त काही चर्चा झाली चर्चा अशा सुरू झालेल्या महाविकास आघाडीमध्ये सुरू झाले तुम्ही मी तुम्हाला सांगितलं ना शिंदे साहेब आहे तेपर्यंत शक्य नाही तो एकदम नेत्यांच्या चर्चा होतात पण नेते माध्यमांना सांगत नाही माध्यमांपुढे सांगू शकत नाही अशा काही चर्चा झाल्या त्या माध्यमात नाही ते असं ना मग सांगण्याचाच अर्थ आहे मग सांगा हे जर सांगितलं तर मग सांगावंच लागेल सगळं काय काही संकेत नाही एकदम राजकीय चर्चा झाली नाही आणि शेतीवरची चर्चा झालेली आहे त्यांना मी सांगितलं का तुमच्यामुळे फिनले मी आली होती आणि त्याच्यासाठी तुम्ही जे निमंत्रण स्वीकारलं त्याचा आभार मानलं एवढ्या चर्चा झाले राजकारणाच्या शेतीवर चर्चा झाली काय राजकारण शेतीवरच्या एकत्रित चर्चा होत नाही कारण ते शक्य नाही आणि मला वाटते आम्ही लगेच तुम्हाला सांगू ना तसं सा काही असलं तर आज ते सांगा जोगत काही नाही सुरुवात झाली भेटीच्या माध्यमातून आता मला असं वाटते का हे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे का त्यांनी आमंत्रण स्वीकारलं ते देशाचे नेते आहे आणि अशा वेळेस शेतीवर काही चर्चा व्हावी आमची अशी एक मानसिकता होती आणि ती झालेली आहे वस्तू आता राजकीय काय चर्चा झाल्या झाली असेल तर आम्ही तुम्हाला सांगणार नाही ते सांगण्याचं काही कारणही नाही बऱ्याच गोष्टी काही उघड करायच्या नसते तेवढं तार्थ ठेवलं पाहिजे काही पाहावी लागणार आहे कधीपर्यंत सांगणार आहात काय नेमकी चर्चा झाली होती ते असं सांगता येत नाही ना कसं आहे अजून आकाशात ढग झाले नाही ढग येऊ दे ना मग पाहू आपण कांदा निर्यात बंदी संदर्भात काही चर्चा झाली हा त्याच्याबरोबरच चर्चा झाली का कार्य कांदा निर्यात बंदीच्या होती पहिले शुल्क वाढवल्या गेले निर्यात शुल्क वाढवले गेले आणि आता पुन्हा निर्यात बंदीच करून टाकले तर या सगळ्या गोष्टीवर त्या संदर्भात बांगलादेश संत्रा आ, बांगला संत्रा, संत्रा ज्यूसच दिला आम्ही त्यांना